शिक्षणाचा हक्क कायद्याअंतर्गत 25% जागांवर मोफत प्रवेशाची प्रक्रिया सध्या राबवली जाते. मात्र प्रवेशासाठी दिलेल्या अटींबाबत पालकांकडून संताप व्यक्त केला जातोय. अनुदानित किंवा सरकारी शाळा 1 किलोमीटरच्या अंतरावर असल्यास इंग्रजी माध्यमाच्या शाळा उपलब्धच होत नसल्यानं शेकडो जण या सुविधेपासून वंचित राहणार आहेत. तसंच मुलांचंही शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्यामुळे आरटीई मोफत शिक्षण कायद्याचा फेरविचार करावा अशी मागणी युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संरक्षण संघटनेनं जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे.
गेल्या काही वर्षांपासून शिक्षण विभागातर्फे शिक्षणाचा हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये 25% जागांवर मोफत प्रवेश दिला जातोय. यावर्षी योजनेची व्याप्ती वाढवण्याच्या नावाखाली अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा समावेश योजनेत केलाय. या शाळांचा योजनेत समावेश करण्याला पालकांचा आक्षेप नाही, परंतु प्रवेशाच्या अटी शर्थींमध्ये नमूद काही अटींना मात्र पालकांनी कडाडून विरोध केलाय. विभागानं जाहीर केलेल्या अटी शर्थींपैकी 16व्या क्रमांकाच्या अटीनुसार जर पालकांना 1 किलोमीटर अंतरावर अनुदानित सरकारी शाळा उपलब्ध असल्यास त्यांना परिसरातील स्वयंअर्थसहाय्यित शाळांचा मेसेज दिसत नाही. त्यामुळं दर्जेदार शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही, त्यातून विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे. त्यामुळं पालकांना प्रवेशासाठी पर्याय मर्यादित करण्याऐवजी कुठल्या शाळेत प्रवेश घ्यावा याचा निर्णय पालकांना घेऊ द्यावा, अशी प्रतिक्रिया पालकांमधून उमटत आहे.
आरटीईमध्ये आता बदल प्रामुख्याने आता नवीन केलेला आहे. ओके, तर त्याच्यामध्ये काय केलं की 1 किलोमीटरच्या अंतरावरती ज्या स्कूल आहे त्याच्यामध्ये मुलांना शिक्षण मिळायला हवं. पण काय होतं आहे की काही मराठी स्कूल आहेत आणि काही प्रायव्हेट स्कूल आहेत, पण इंग्लिश मिडियमचे स्कूल मुलांना येतच नाही आहे. ज्यावेळी आपण तो जो आरटीईचा फॉर्म ओपन करतो, त्याच्यामध्ये आपण ज्यावेळी फॉर्म भरायला जातो तर तिथं प्रायव्हेट स्कूलमधले इंग्लिश मिडियमचे स्कूल मिळतच नाही आहे किंवा येतच नाही आहेत. तर ह्या ज्या बारीक सारीक चुका आहेत त्या त्याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे.
या नियम आणि अटींचा फेरविचार शासनानं करावा, या अनुषंगानं प्रशासनाला युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संरक्षण संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलंय. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष राजू थोरवडे, सचिव फिरोज सरगुर, मोहसिन मुल्ला, पप्पू जाधव, PA Mane, Rohit Bhusari, Sanjay Bhosale, Chandrakant Hakke यांच्यासह पालक उपस्थित होते.